मागील काही महिन्यांमध्ये भारतातील वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांबद्दलच्या बातम्या अत्यंत चिंताजनक आहे. खरं तर भारतातील असंख्य मध्यमवर्गीय आणि गरीब तरुण मोठं होण्याची स्वप्न बघत असतात. त्यांना मोठं होण्याची स्वप्न बघताना किंवा ते पूर्ण करताना दोनच पर्याय असतात. एक तर त्यांनी चांगला व्यवसाय करावा किंवा त्यांनी चांगली नोकरी स्वीकारावी. खरं तर व्यवसाय करायचा म्हटलं की त्याला मोठं भाग भांडवल लागतं आणि हे कित्येक तरुणांकडे नसतं. व्यवसाय करायचा म्हटलं की त्याचं ज्ञान लागतं, हे सुद्धा कित्येक तरुणांकडे नसतं आणि शालेय पुस्तकांमध्ये, कॉलेजच्या पुस्तकामध्ये ते शिकवलंही जात नाही. मग दुसरा पर्याय मध्यमवर्गीय गरीब लोकांना मोठं होण्यासाठी उरतो तो म्हणजे नोकरीचा पर्याय. आणि या नोकरीसाठी वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात. परंतु आता या सगळ्या परीक्षांमध्ये श्रीमंतांचा नंगानाच चाललाय की काय असं चित्र आता भारतामध्ये निर्माण झालेलं आहे. ज्या ज्या परीक्षांवरती लाखो तरुण, लाखो गरीब कुटुंबातील, मध्यमवर्गीय कुटुंबातील तरुण विश्वास ठेवून वर्षानुवर्ष मेहनत करत होते, या सगळ्या स्पर्धा परीक्षाच आता वादाच्या भोवऱ्यात अडकल्या. सुरुवात करूया सगळ्यात पहिलं नीट एक्झाम पासून. खरं तर मुलगा दहावी पास झाला की तो पुढील स्वप्न बघायला सुरुवात करतो. त्याच्या कुटुंबातील लोकांचे वेगवेगळे स्वप्न असतात, त्याच्या नातेवाईकांचे वेगवेगळे स्वप्न असतात आणि या आशा, अपेक्षा, स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा मुलगा, या मुलाचे कुटुंबीय वेगवेगळ्या माध्यमातून कर्ज घेऊन शिक्षणासाठी वेगवेगळे कोचिंग क्लासेस, कॉलेज जॉईन करतात. खरं तर हे लोक दोन वर्ष प्रचंड मेहनत घेतात आणि नीट सारख्या परीक्षा द्यायला जातात. परंतु या नीट परीक्षेमध्ये सुद्धा आता श्रीमंतांची मुलं बोगसगिरीने, मूर्ख पद्धतीने आता पास होताना आपण बघत आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये याबद्दलच्या केसेस आता कित्येक पेंडिंग आहे, परंतु न्यूज पेपरमधून येणाऱ्या याच्या ज्या काही बातम्या आहे त्या मध्यमवर्गीय कुटुंबाला, गरीब कुटुंबाला आणि मेहनत घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता चिंताग्रस्त करत आहेत. हे झालं एका परीक्षेबद्दल. खरं तर तलाठी भरती आली की त्यातला घोटाळा, खरं तर कुठल्याही सहाय्यक पदांची भरती आली की घोटाळा, शिपाई लोकांची भरती आली की त्यामधील घोटाळा, पोलिसांची भरती म्हटलं की त्यामधील घोटाळा, आणि हे सगळं कमी होतं की काय? म्हणून देशातली सगळ्यात अवघड मानल्या जाणारी, देशातील सर्वोच्च अधिकारी निवडणारी यू पी एस सी परीक्षेमधील घोटाळे सुद्धा आता समोर यायला लागलेले आहे. poojakhedkar या एका व्यक्तीमुळे आता कित्येक लोकांच्या झालेल्या नियुक्त्या कशा बोगस आहे याची आता चर्चा व्हायला लागलेली आहे. कित्येक लोक करोडोंची प्रॉपर्टी असताना खोट्या पद्धतीने ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट घेतात. कित्येक लोक करोडोंची प्रॉपर्टी असताना खोट्या पद्धतीने नॉन क्रिमिलेयरचे सर्टिफिकेट घेतात, खोटे जातीचे दाखले घेतात आणि या सगळ्या माध्यमातून हे लोक वेगवेगळ्या परीक्षांमध्ये घोटाळा करून आता नियुक्त होतात.
खरं तर अशा नालायक अधिकाऱ्यांकडून देश काय अपेक्षा करणार आहे? आणि जर अशा चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जर देश गेला तर ते देशाला तर बर्बाद करतीलच, परंतु लाखो करोडो तरुण जे नोकरीच्या शोधात आहे, जे आज ना उद्या आपण पास होऊ या भरोशावरती कित्येक वर्ष गेली अभ्यास करतायत, मेहनत करतायत, कष्ट करतायत, एक वेळचं जेवण करून हे पोरं अभ्यास करतायत, या सगळ्यांच्या स्वप्नांचा चुराडा या देशामध्ये या श्रीमंतांच्या नंगानाचामुळे होत आहे. येणाऱ्या काळामध्ये ही परिस्थिती देशात सुधरो अशीच अपेक्षा करू, पण आज तरी प्रश्न पडतोय की गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी, मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांनी या परीक्षांच्या नादी लागावं का? जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर अजूनही आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.